सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक 423 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 991 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 8498 क्विंटलची. कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक 603 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, तर सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 109 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 99 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 3000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचे कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.